सकाळी सुरुवात झाली ती वायफायच्या केबलवरून. काल रात्री वादळ झाला, त्यामुळे वादळामुळे ही केबल खाली इली. केबलचं काम झालं आणि मी घेतलं एडिटिंगला. एडिटिंग करून झाली तसं झाली दुपार, जेवलंय आणि वाटेक लागले माझ्या कामाक. तर जायचा होता आज पण काजू फॅक्टरी. थोड्याच वेळात पोचलंय काजू फॅक्टरीत. तर काजू फॅक्टरीत आपला ओमकार दादा वाटच बघत होतो. आकाशात बघला होता सगळीकडे ढग जमा झाले. तर म्हटला काजी गोळा करून बघता बघता सगळे काजी आमचे भरून झाले. सगळीकडे वारो पसरलेलो आणि काळे काळे ढग झाले. आमका वाटलं आता पाऊस येतलोचा, म्हणून आम्ही घाई घाई केला आणि सगळे पिशे भरून घेतले. म्हणतात ना, ज्या धंद्यात स्वतः मालक राब राब राबतात तो धंदो कधीच अपयशी ठरत नाही. तर मंडळी इकडे स्वतः मालक ओमकार दादा तिथं खूप कष्ट घेता. फॅक्टरीतलं काम झालं आणि मी लय आपल्या कामावरती. रिक्षेचा जो टफ होतो तो फिट रवासाठी तिका दोन होल पाडलाव आणि होल पाडून थंय नट बोल्ट लावून फिट करून टाकलाव. तर मागच्या बाजूचा दरवाजा लावचा ब्रॅकेट होता, ता ब्रॅकेट सुद्धा तुटला होता, तर ता ब्रॅकेट बनवला आणि थंय जोडून टाकला. तर फायनली बेस कोट मारून झालेलो हा. तर आता वेळ आती क्लिअर कोट मारूची, पण पाऊस असल्यामुळे क्लिअर कोट मारू शकत नाही. संध्याकाळचे वाजले साडेसहा आणि आम्ही निघालो घराक जाऊ. तर म्हणजे व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये मला नक्की सांगा. जर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही इंस्टाला फॉलो नाही केलं तर नक्की फॉलो करून जा आणि फेसबुकला पण आपले व्हिडिओ कंटिन्यू येत असत तर नक्की फेसबुकला पण आपण फॉलो करून घ्या. तर चला मंडळी, बाय बाय, काळजी घ्या, सोयन राहा. हो आमचं जापनीज. तर चला टाटा, बाय बाय.